आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या नवीन फळझाडांची लागवड सुरू झाली आहे. साधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत फळझाडांची लागवड सुरू असते. या लागवडीच्या हंगामाचा फायदा घेण्यासाठी गाव पातळीवर विविध फळपिकांची रोपे, कलमे विक्री करणाऱ्यांचा सुळसुळाट दिसून येतो. मोठ्या आकाराच्या पिशवीमध्ये मोठ्या वयाची आणि आकाराचे विविध रोपं, कलम ज्यांच्या वयाची आहेत, कोणता मातृवृक्ष आहे, कोणत्या पद्धतीने तयार केली आहेत याची शेतकऱ्यांना माहिती मिळत नाही. या विक्रेत्यांकडे विक्री परवाना नसतो, तसंच विक्रीचा कोणताही ठराविक दर ठरलेला नसतो. अशा विविध बाबींकडे दुर्लक्ष करून बरेच शेतकरी अशा प्रकारच्या ठिकाणाहून आपल्या शेतात लावण्यासाठी रोपं, कलमं विकत घेतात. अशी रोपे कलमांच्या खरेदीमुळे पुढील टप्प्यात नुकसान होण्याची शक्यता असते. हे लक्षात घेऊन नवीन रोपं, कलमं विकत घेताना विशेष काळजी घेणं आणि तांत्रिक माहिती असणं आवश्यक आहे. रोपे, कलमे खरेदी करताना कोणती काळजी घ्यायची ते पाहूयात. जून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत फळपिकांच्या लागवडीची शिफारस आहे. चांगले 2 पाऊस म्हणजे साधारण 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर फळपिकांची लागवड करावी. योग्य आकाराचे लागवडीचे खड्डे, सूक्ष्म सिंचनाची व्यवस्था महत्त्वाची आहे. कृषी विभागाची जिल्हा तसंच तालुका स्तरावरील फळरोप वाटिका, कृषी विद्यापीठातील फळरोप वाटिका, राष्ट्रीय कृषी संशोधन केंद्रांमधील फळरोप वाटिका, कृषी विज्ञान केंद्राची फळरोप वाटिका, NHB कडून मान्यताप्राप्त फळरोप वाटिका आणि कृषी विभागाकडून मान्यताप्राप्त खासगी फळरोप वाटिकेतून रोपं कलमांची खरेदी करावी. शासकीय तसंच शासनमान्य फळरोप वाटिकेतून रोपं कलमांची निवड करावी. कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊन फळपिकांची लागवड करणार असाल तर पूर्वसंमती मिळाल्यानंतर रोपं कलमं खरेदी करावीत. ज्या फळपिकांची रोपं कलमं आपण घेणार आहोत त्या पिकांचे मातृवृक्ष रोपवाटिका धारकाकडे असल्याची खात्री करावी. रोपवाटिका धारकाकडे चालू वर्षीच्या रोपं कलम विक्रीची शासनाची परवानगी असल्याची खात्री करावी. रोपे कलमे घेताना ते 1 वर्ष वयापेक्षा लहान आणि 2 वर्षांपेक्षा अधिक जुने नसावेत याची शहानिशा करावी. त्यासाठी रोपं कलम नोंदणी रजिस्टर तपासावं. रोपे कलमे 1.50 फूट उंचीपेक्षा कमी आणि 2.5 फूट उंचीपेक्षा जास्त नसावीत, कारण 1.5 फूट उंचीपेक्षा कमी रोप कलमांची कडक होण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नसते. 2.5 फुटांपेक्षा उंची रोपे कलमांची मुळे पिशवीमध्ये गुंडाळलेली आणि वाढ खुंटलेली असण्याची शक्यता असते. जास्त उंच आणि जास्त वयाची रोपे कलमे शेतात लावल्यानंतर जमिनीशी एकरूप होण्यास अडचणी होतात. लिंबूवर्गीय फळपिके, द्राक्ष, डाळिंब, पपई अशा पिकांच्या रोपे कलमांच्या माध्यमातून फळरोप वाटिकेतून विविध रोग आणि किडींचा प्रादुर्भाव पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे खरेदी करताना रोपे, कलमे तसंच मातृवृक्ष रोग आणि कीडमुक्त आहेत याची माहिती करून घ्यावी. फळपिकांच्या शिफारसीत केलेल्या जातींची निवड करावी. रोपवाटिकेमधून पक्की पावती आवर्जून घ्यावी.
पावतीमध्ये फळपिकांच्या नावासोबत जातीचा उल्लेख, दिनांक तसेच दरांची स्पष्ट नोंद असावी. ज्या ठिकाणी आपल्याला फळपिकाची लागवड करायची आहे त्या ठिकाणावरून जवळ असलेल्या किंवा एकाच हवामान विभागात असलेल्या रोपवाटिकेतून रोपे, कलमांची निवड करावी. रोपे, कलमे आपल्या शेतात आणल्यानंतर ती सावलीत ठेवावी. दुपारच्या उन्हाच्या संपर्कात येणार नाही याची काळजी घ्यावी. लागवडीपूर्वी रोपे, कलमांना आपल्या शेतातील वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी 8 ते 10 दिवसांची विश्रांती द्यावी. रोपे, कलमांना यांना वातावरणाचा ताण बसलेला असेल किंवा रोपे, कलमे सुकल्यासारखी दिसत असतील तर त्यावर प्रति लिटर पाण्यात 3 ग्रॅम 19 19 19 या विद्राव्य खताची फवारणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.